Vishwa twenty four News, हर्पल आपके साथ.
अ, काय सांगाल, अ, पळसदेव बिजवडी गटामध्ये आज राष्ट्रीय समाज पक्षाचा उ- तुम्ही उमेदवार दिलाय आणि घर टू घर प्रचार करताय, कसा रिस्पॉन्स आहे, काय विकासाचे मुद्दे असतील आणि अ, जनतेच्या समोर जे, अ, जो इतर जे पक्ष आहेत त्याच पक्षामध्ये आणि आपल्या पक्षामध्ये काय म्हणजे अ, फरक जाणवतोय का जेणेकरून प्रचारामध्ये?
प्रथमतः आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं, इंदापूर तालुक्याच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं वाहतो. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला की तुमचे अ, प्रचाराचं, आम्ही प्रत्येक घराघरात जातोय आणि प्रचार करतोय. आम्ही लोकांना समजून सांगतोय आमची उमेदवारी कशासाठी आहे, त्याच्यावरती मुद्दे टाकलेले आहेत. तुम्ही जर बघितलं तर दोन्ही बल्लाढ्य उमेदवार आहेत, काही उद्योजक आहेत, कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि ह्यांच्या कामाच्या व्यापातून, ह्यांच्या प्रपंच प्रपंचाच्या व्यापातून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ह्यांच्याकडे कधी वेळ नसतो. ह्यांच्याकडे वेळ असतो इलेक्शन आलं की महिनाभर अगोदर आणि पंधरा दिवस त्याच्या अगोदर, बस ह्याच्यानंतर त्यांच्याकडे वेळ नसतो. त्यांच्या गाड्यांच्या काचा सुद्धा खाली येत नाहीत. म्हणून आम्ही मोटरसायकलवरून फिरणारे कार्यकर्ते आहोत आणि आमचे फोन चोवीस तास ऑन असतात. आम्ही कधी कोणाचे फोन कट करत नाही, कोणाचे टाळत नाही. अशा पद्धतीचं सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा मानस आमचा असतो आणि सर्वसामान्यांचे प्रश्न आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते सोडवू शकतात असं आम्हाला बरेचसे लोक आता भेटतात, सांगतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं रिस्पॉन्स देतात. आम्ही पळसदेवला गेलो, अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांनी आमचा सन्मान केला. आता काय झालं, दुःखद घटना घडल्यामुळं आम्ही बी काय लय गाजावाजा प्रचाराचा करत नाही, पण आम्ही घर टू घर अशा पद्धतीनं जाऊन प्रचार करत आहे आणि लोकांशी संपर्क साधत आहे.
अ, घर टू घर तुम्ही प्रचार करतात, एका बाजूला अ, दोन बलाढ्य पक्ष आहेत आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही आहात. अ, काय विकासाचे मुद्दे असतील आणि तुम्ही कसं बघता या दोन पक्षामध्ये?
आता ते पैसेवाल्याची पोरं आणि उद्योजकाची पोरं म्हणून त्यांना ते पक्ष तिकीट देतात. आता आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील पोरं, जानकर साहेबांनी काय केलेलं आहे, हा सर्वसामान्य क- ग- घरातील सर्वसामान्य कार्यकर्ता तयार करायचा आणि लोकांचे प्रश्न हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला जाण असते. ज्याच्याकडे आता हे मोठे उद्योजक आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, ह्यांना सर्वसामान्य लोकांचं अं, कामावर ठेवायचं, त्यांना दहा पंधरा हजारात कसं राबवून घ्यायचं हे त्यांचे धोरणं असतात. परंतु राष्ट्रीय समाज पक्ष तशा धोरणाचा नसून युवकांना उ- युवकांना उद्योजक म्हणून तयार करायचं किंवा नोकऱ्या, आता अध्यक्षांनी सांगितलं एम I D C सारखा विषय आहे, एम I D सीत सुद्धा आपल्या इंदापूर तालुक्यातील किती माणसं चांगल्या पद्धतीनं जॉब करतात, किती माणसं तिथं कामाला आहेत, हे सुद्धा आपण सर्वांनी मिळून बघणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती उपाययोजना करण्यासाठी या सर्व प्रश्नावरती आमची उमेदवारी आहे.
अ, एका बाजूला हर्षवर्धन पाटील यांची कन्या अ, निवडणुकीच्या रिंगणात आहे, दुसऱ्या बाजूला मंत्री दत्तात्रय भरणे यांचे चिरंजीव देखील आहेत. त्याचप्रमाणे अ, ढोले सर असतील किंवा अजून इतर जे काही राजकारणी आहेत त्यांचे पुढची जी पिढी आहे ती राजकारणामध्ये येते, कसं बघताय आपण?
आता काय झालंय, हे आपण सगळे पक्ष बघतोय, आपले आपले घराणेशाही पुढे करत आहेत. आता मला सांगा, बावड्यात काय दुसरी पाटलं नव्हती का? भरणे मामा काय दु- दुसरे उमेदवार नव्हते का? किंवा जगदाळ्यांकडे काय दुसरा एखादा जगदाळ्याचा गरीब पोरगा उभा करायचा? म्हणजे सगळं काय सगळं काय पाहिजे, संस्था ह्यांच्याकडेच पाहिजेत. सगळे बारीक स- बारीक सारीक गोष्टी सुद्धा ह्यांच्याकडे पाहिजे. अगदी सरपंच पदाचा माणूस सुद्धा उद्या हे घरातला हे उभं करायला कमी पडणार नाहीत. अशा प्रकारचं खालच्या लेवलचं राजकारण ह्या इंदापूर तालुक्यात या सर्व पुढाऱ्यांनी मिळून चालू केलेलं आहे.
अ, शेवटचा प्रश्न आहे, आपल्या उमेदवाराच्या प्रचारार्थ जानकर साहेबांच्या सभेचं काही नियोजन वगैरे आहे किंवा कशा असतील सभा?
जानकर साहेबांच्या प्रचाराचं नियोजन झालेलं आहे. आम्ही ह्या दोन दिवसात ते प्रचाराचं नियोजन नियोजित प्लॅनिंग करून आम्ही तुम्हाला त्याची माहिती लवकरच अपडेट करू, हे करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.